कोरोना नाईन्टीन नंतर आता चीनमध्ये H M V P या नव्या व्हायरसने शिरकाव केल्यानं जगभरातील देशांची धाकधूक वाढली आहे. सोमवारी बंगळुरू आणि गुजरातमध्ये या व्हायरसचे रुग्ण आढळल्याने खळबळ उडाली आहे. याच पाठोपाठ नागपूरमध्ये देखील H M V पीची लागण झालेले दोन रुग्ण आढळून आलेले आहेत. तर H M V P virus काय आहे आणि त्याची लक्षणं कशी ओळखावी? H M V P हा एक व्हायरस आहे ज्याची लक्षणे सामान्य सर्दीच्या लक्षणासारखीच असतात. सामान्य प्रकरणामध्ये यामध्ये खोकला किंवा घरघर, वाहणारं नाक किंवा घसा खवखव होतो. लहान मुलं आणि वृद्धांमध्ये एच एम व्ही पी संसर्ग गंभीर असू शकतो. या व्हायरसमध्ये रोगप्रतिकार शक्ती कमकुवत असल्याने लोकांमध्ये गंभीर लक्षणं दिसून येतात. काळजी काय घेतली पाहिजे ही पुढील प्रमाणे बघूया. खोकताना किंवा शिंकताना तोंड नाकावर रुमाल किंवा टिश्यू पेपर ठेवावा. साबण, पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरनं आपले हात वारंवार धुवावेत. ताप, खोकला किंवा शिंका येत असल्याने सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहावं. भरपूर पाणी घ्या आणि पौष्टिक खा. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सर्वांनी आपापली स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.